आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
वंचित बहुजन आघाडीच्या पूजा अमित बनसोडे यांचा नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं पलूस नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासह इतर अर्ज वंचित बहुजन आघाडीचे नेते राजेश शिवाजी गायगवाळे यांच्या प्रमुख उपस्थितीत दाखल करण्यात आले. वंचित बहुजन आघाडी या निवडणुकीत स्वबळावर लढत असून पक्षाच्या वतीनं पूजा अमित बनसोडे या तरुण चेहऱ्याला नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसह निवडणूक रिंगणात उतरवलं गेलं आहे. गेल्या काही वर्षात पलूस शहराचा विकास खुंटला आहे. म्हणजे सत्ताधारी असो वा विरोधक, दोघांचीही भूमिका एकमेकांना पूरक राहिली आहे. एकंदरीत सत्ताधारी असो वा विरोधक यांच्याकडे कोणत्याही पद्धतीचं व्हिजन नसून सगळा भोंगळ कारभार सुरू होता. परंतु वंचित बहुजन आघाडी ही निवडणूक धोरणात्मक विकासाच्या मुद्द्यावर व लोककेंद्रित प्रश्नांवर सामान्य जनतेला केंद्रस्थानी ठेवून लढणार असून शहरातील शेवटच्या घटकाला न्याय देण्याची भूमिका आमची राहणार असल्याचे वंचितचे नेते राजेश गायगवाळे यांनी सांगितलं. तसेच ही निवडणूक वंचित बहुजन आघाडीचे सांगली जिल्हा महासचिव व पलूसचे युवा नेते अमित बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली लढवली जाईल असं देखील गायगवाळे यांच्या वतीनं सांगितलं आहे.
बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरे जात असताना आज पलूस नगर परिषदेच्या ठिकाणी आम्ही आज नामनिर्देशन पत्र दाखल केलेले आहेत. यामध्ये नगराध्यक्षपदाच्या रिंगणामध्ये सौ पूजा अमित बनसोडे यांची उमेदवारी आज या ठिकाणी पक्षाच्या वतीने नामनिर्देशन पत्र सादर करण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीनं इतर प्रभागामध्ये देखील उमेदवार आमचे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. वास्तविक पाहता पलूस नगर परिषदेच्या ठिकाणी मागील सात आठ वर्षापूर्वी नगर परिषद झाली खरी, परंतु या ठिकाणी आज देखील गाव कारभाऱ्यांनी इकडचा कारभार हा ग्रामपंचायत सारखाच केलेला आहे.
तासगाव कराडचा हायवे सोडला तर इतर पलूस शहर तिथली परिस्थिती जैसेच्या तैसे आहे. या ठिकाणी कुठलाही विकास झालेला नाही. अगदी मूलभूत गरज समजली जाणारी पाण्याचा प्रश्न असेल तर ते पाणी पलूस शहराला जवळपास सात ते आठ दिवसातून एकदा पाणी येतं आणि ही कुठेतरी व्यवस्था बदलली पाहिजे आणि ही पलूसकरांच्या मनातली प्रचंड मोठी खदखद आहे आणि ही बदलण्यासाठीच आज वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेली आहे. अनेक प्रश्न आहेत, मग त्यामध्ये विविध मूलभूत प्रश्नांच्या वरती वंचित बहुजन आघाडी निश्चितपणानं काम करेल आणि पलूसकरांचा कल पाहता आम्ही विजयाच्या दृष्टिकोनातून या नगर परिषदेमध्ये निश्चितपणानं विजय गाठू, एवढंच आपल्या माध्यमातून एवढं मी जाहीर करतो. आणि ही जी निवडणूक आहे, पक्षाचे महासचिव आणि प्रभाग क्रमांक दो तीनचे उमेदवार अमितजी बनसोडे यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही या ठिकाणी पलूस नगर परिषद सामोरी जात आहोत. धन्यवाद.